नमस्कार इतिहास मित्रांनो, senapati संताजी घोरपडे हे आपल्या शिवकालीन इतिहासातील अत्यंत गाजलेले आणि पराक्रमी असे व्यक्तिमत्व. यांच्या पराक्रमाचे वर्णन करायला शब्द अपुरे पडावेत असे यांचे कर्तृत्व आहे. याच senapati संताजी घोरपडेंचे धाकटे बंधू malojighorpade हे खुद्द छत्रपती राजाराम महाराजांना वाचवताना आपले प्राण खर्चून गेले. हा इतिहास मात्र फारसा प्रचलित आणि प्रसिद्ध झालेला नाही. मालोजी घोरपडेंची शौर्यगाथा आणि त्यांच्या मृत्यूचा अखेरचा प्रसंग हे खरोखरच मनाला अत्यंत चटका लावून जाणारे असेच आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील पन्हाळ्याचे सरनोबत म्हाळोजी बाबा घोरपडे यांचे तीन पुत्र म्हणजे संताजी, बहिर्जी आणि malojighorpade. मालोजींचा जन्म अंदाजे 1646 ते 1648च्या दरम्यानचा असावा. जाणते झाल्यानंतर आपल्या वडिलांच्या आणि आपले थोरले बंधू संताजी यांच्यासोबतच मालोजी आणि बहिर्जी घोरपडे हे बंधू देखील शिवछत्रपतींच्या स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले. 1 फेब्रुवारी 1689 हा आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत काळाकुट्ट असा दिवस. याच दिवशी छत्रपती संभाजी महाराज हे संगमेश्वर येथे मोगल सरदार शेख निजाम याच्या हाती सापडले. शंभूराजांना वाचवताना म्हाळोजीबाबा घोरपडे हे रणांगणावरच धारातीर्थी पडले. संताजी, बहिर्जी आणि malojighorpade हे इतर काही व्यक्तींच्या बरोबर शंभूराजांनीच अगोदरच ठरवल्याप्रमाणे दुसऱ्या टोळीतून हा प्रसंग घडण्यापूर्वीच मोगलांच्या त्या वेढ्यातून पार झालेले होते. मराठ्यांच्या छत्रपतींचा महिनाभर खूप शारीरिक छळ करून औरंगजेबाने 11 मार्च 1689 या दिवशी छत्रपती शंभूराजांची तुळापूर येथे क्रूरपणे हत्या केली. या हत्येने अवघा मराठी मुलूख सुन्न झालेला असतानाच संताजी घोरपडेंनी खुद्द औरंगजेबाच्याच तुळापूरच्या छावणीवरतीच हल्ला करण्याचा अजब पराक्रम केला. औरंगजेब या तडाख्यातून वाचला, पण संतापलेल्या संताजींनी त्याचा शाही तंबू जमीनदोस्त करून त्यावरचे मोगलांच्या इज्जतीचे नाकच असलेले असे दोन सोन्याचे कळस कापून छत्रपती राजाराम महाराजांच्याकडे आणले. या अत्यंत धाडसी अशा छाप्यामध्ये संताजीरावांच्या बरोबर होते त्यांचे बंधू बहिर्जी घोरपडे, malojighorpade आणि आणखीन एक वीर, ते म्हणजे विठोजीराव चव्हाण. हा महापराक्रम करून आलेल्या वीरांच्या वर छत्रपती राजाराम महाराज अत्यंत प्रसन्न झाले. छत्रपती राजाराम महाराजांनी याचवेळी संताजींना ममलकत मदार, बहिर्जींना हिंदूराव, मालोजी घोरपडेंना अमीर उल उमराव आणि विठोजीराव चव्हाणांना हिम्मत बहादर या पदव्या देऊन नावाजले. पण यावेळी मराठ्यांचे महाराष्ट्रातील स्वराज्य मोगलांच्या अफाट सैन्याने व्यापून टाकलेले होते. मराठ्यांच्या स्वराज्याचे बहुतेक सर्व गड मोगलांच्या कब्जात गेले होते. या अत्यंत बिकट परिस्थितीत छत्रपतींच्या संरक्षणासाठी त्यांनी महाराष्ट्रात न थांबता बाहेर पडणे हे भागच होते. यासाठी छत्रपती राजाराम महाराजांनी दूर तामिळनाडूतील जिंजी हा पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनीच जिंकून घेतलेला किल्ला आपल्या आश्रयासाठी निवडला. आता जायचे होते ते पन्हाळ्यावरून थेट तामिळनाडूमधील जिंजीला आणि यातूनच सुरू झाला मराठ्यांच्या इतिहासातील एक अत्यंत दुष्कर, भयानक संकटांनी भरलेल्या पण अजूनही अपरिचित राहिलेल्या प्रवासाला सुरुवात. छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीला जाण्यासाठी पन्हाळा सोडला त्या दिवशी तारीख होती 26 सप्टेंबर 1689. छत्रपतींच्या बरोबर त्यांच्या रक्षणासाठी होते मानसिंग मोरे, संताजी जगताप, रुपाजी भोसले, बहिर्जी घोरपडे आणि malojighorpade हे लढवय्ये वीर. इतरही काही मंडळी सोबत होतीच. senapati santajighorpade आणि धनाजी जाधवराव यांच्यावर यावेळी मोगलांच्या वरती हल्ले करून छत्रपतींच्या प्रवासात त्यांचा पाठलाग होऊ नये यासाठी मोगलांना अडथळे आणण्याची कामगिरी सोपवण्यात आली होती. यामुळेच छत्रपती राजाराम महाराज हे महाराष्ट्रातून निघाल्याची बातमी औरंगजेबाला कळाली तरी देखील त्याला लगोलग छत्रपतींच्या पाठलागावर मोगली सैन्य पाठवता आले नाही. सुरुवातीलाच हा मोलाचा काळ छत्रपती राजाराम महाराजांना महाराष्ट्रातून जिंजीकडे पुढे जाण्यासाठी मिळाला होता. अगदी सुरुवातीलाच छत्रपती राजाराम महाराजांना हा महत्त्वाचा काळ मिळवून देण्यासाठीच senapati santajighorpade आणि धनाजीराव जाधवराव हे मोगलांच्या वरती धावते हल्ले करीत होते. पण राजाराम महाराज महाराष्ट्रातून बाहेर पडणे हे किती धोकादायक आहे हे ओळखून औरंगजेबाने लगोलग दुसऱ्या मोठ्या तुकडीची व्यवस्था केलीच. औरंगजेबाने मोगल सरदार सय्यद अब्दुल खान याला मोठे सैन्य देऊन छत्रपती राजाराम महाराजांना पकडण्याचा हुकूम फरमावला. हा अब्दुल्ला खान आणि त्याचा मुलगा हसन अली खान अत्यंत वेगाने मोगली घोडदळाची तुकडी घेऊन छत्रपती राजाराम महाराजांच्या पाठलागावर निघाले. छत्रपती राजाराम महाराजांच्या बरोबर यावेळी जेमतेम 150 ते 200च marathe होते. मराठी मुलूक पार करून कर्नाटक प्रांतात शिरून छत्रपती राजाराम महाराज आणि त्यांच्याबरोबरची मराठ्यांची तुकडी कर्नाटकातील तुंगभद्रा नदीच्या अलीकडील शिमोगा या गावाजवळ पोहोचली आणि याचवेळी मोगलांच्या त्या पाठलाग करणाऱ्या मोठ्या घोडदळाने मराठ्यांना गाठले. यावेळी रुपाजी भोसले, संताजी जगताप आणि malojighorpade यांनी मराठ्यांच्या तुकडीच्या पिछाडीवर राहून मोगलांचा हा मोठा हल्ला स्वतःवरती झेलला. संख्येने कमी असून देखील या मराठा वीरांनी वेगाने पुढे चालून आलेल्या सय्यद अब्दुल्ला खानाला जोरदार तडाखा दिला. या धुमश्चक्रीत अब्दुल्ला खान जखमी झाला आणि त्याने माघार घेतली. छत्रपतींच्या वरील हा पहिला मोठा हल्ला मराठ्यांनी परतवला. marathe पुन्हा छत्रपतींना घेऊन तुंगभद्रा नदीकडे जल्दीने निघाले. रात्र झाल्यामुळे नदीच्या अलीकडेच काही अंतरावरती मराठ्यांनी आपला मुक्काम केला. अब्दुल्ला खानाचा मुलगा हसन अली खान आपल्याकडे मोठे सैन्य असून देखील बाप जखमी झाल्याने आणि माघार घ्यावी लागल्याने अत्यंत संतापला होता. तो पुन्हा त्वेषाने आणि वेगाने मराठ्यांच्या पाठलागावर निघाला. marathe रात्रीच्या मुक्कामाला थांबल्याची संधी त्याने अचूक साधली आणि बघता बघता शिमोग्याजवळ तुंगभद्रा नदीच्या अलीकडे या मोगलांच्या मोठ्या तुकडीने छत्रपती राजाराम महाराजांच्या सह मराठ्यांच्या या संपूर्ण तुकडीला चारी बाजूंनी घेरून कोंडीत पकडले. आता मात्र हे संकट खरोखरच भयानक होते. हा निदानीचा आणि अत्यंत घातक ठरू शकणारा प्रसंग ओळखून रुपाजी भोसले आणि malojighorpade यांनी जेमतेम 75 सैनिकांच्या सह मोगलांच्या त्या कोंडी आवळत पुढे येणाऱ्या सैन्यावरच जोरदार हल्ला चढवला. रुपाजी भोसले आणि malojighorpade यांनी मोगलांना लढाईत गुंतवायचे आणि तीच संधी साधून बहिर्जी घोरपडे यांनी छत्रपती राजाराम महाराजांना घेऊन या वेढ्यातून निसटायचे अशी ही योजना होती. रात्रीच्या अंधारात चाललेल्या या तुंबळ धुमश्चक्रीत बहिर्जी घोरपडेंनी छत्रपती राजाराम महाराजांना अक्षरशः आपल्या पाठीवर घेऊन या वेढ्यातून चतुराईने आणि चपळाईने पार होऊन तुंगभद्रा नदी गाठली. बहिर्जी घोरपडेंनी जीवावर उदार होऊन केलेल्या या धाडसाने छत्रपती राजाराम महाराज त्या वेढ्यातून बाहेर पडले. छत्रपती सुखरूप निसटले, पण रुपाजी भोसले आणि malojighorpade हे आता संख्येने कितीतरी पटीने जास्त असलेल्या मोगलांच्या कोंडीत पक्के अडकले होते. छत्रपती राजाराम महाराजांना मोगलांच्या पासून आणि ह्या धुमश्चक्रीपासून दूर जायला जादा वेळ मिळावा म्हणून हे वीर आपल्या बरोबरच्या मराठा सैनिकांनिशी न थांबता अथकपणे अविरतपणे लढतच होते. अखेर मोगलांच्या खूपच मोठ्या संख्येने असलेल्या सैन्याविरुद्ध लढता लढता थकलेले, शक्ती संपुष्टात आलेले हे वीर मोगलांच्या हाती सापडले आणि त्यांना कैद करण्यात आले. या दोन्ही वीरांच्या सोबत त्यांच्याबरोबर असलेले उरले सुरले 50भर मराठा सैनिक देखील याच वेळी मोगलांनी कैद केले. malojighorpade आणि त्यांच्या बरोबरचे मराठा सैनिक शत्रूच्या हाती सापडले, पण त्यांच्या अतीव पराक्रमामुळेच छत्रपती राजाराम महाराज मोगलांच्या वेढ्यातून पार होऊन तुंगभद्रा नदीपर्यंत पोहोचले. मालोजी घोरपडेंच्या सह कैद केलेल्या सर्व मराठ्यांना हसन अली खानाने अत्यंत कडक बंदोबस्तात ठेवले आणि त्याने ही बातमी औरंगजेबाला कळवून या कैद्यांना औरंगजेबाकडे पाठवायची व्यवस्था चालू केली. औरंगजेबाला ही बातमी कळली. छत्रपती राजाराम महाराज मोगल सैन्याच्या हाती न सापडण्यामागे हेच marathe कारणीभूत झाले होते याचा औरंगजेबाला अत्यंत संताप आला होता. औरंगजेबाने मालोजी घोरपडेंच्या सह कैदेतील सर्व मराठ्यांना कैदेतच ठार मारण्याचा हुकूम फरमावला. औरंगजेबाच्या हुकमाची अंमलबजावणी करून malojighorpade यांना कैदेतच त्या असहाय्य अवस्थेतच मोगलांनी त्यांची हत्या करून त्यांना मारून टाकले. मालोजी घोरपडेंना अशा प्रकारे ठार मारण्यात आले. एक लढवय्या मराठा वीर छत्रपतींच्या रक्षणासाठी लढला कैद झाला आणि आपले कर्तव्य करून या जगातून नाहीसा देखील झाला. मालोजी घोरपडेंचे वडील म्हाळोजीबाबा घोरपडे हे छत्रपती शंभूराजांच्या रक्षणासाठी संगमेश्वरच्या लढाईत धारातीर्थी पडले होते. त्यांचेच पुत्र मालोजी घोरपडे हे छत्रपती राजाराम महाराजांचे प्राणरक्षण करताना कर्नाटकात दूर शिमोगा येथे मोगलांशी तीव्र संघर्ष करून अखेर मोगलांच्या हाती सापडून आपले प्राण खर्चून गेले. मराठ्यांच्या इतिहासाच्या पानात नमूद झालेली पण सर्वसामान्य शिवस्वराज्य भक्तांच्या पासून अपरिचित आणि दुर्लक्षित राहिलेली अशी ही घटना senapati संताजी घोरपडेंच्या धाकट्या बंधूंची या मालोजी घोरपडेंची त्यांच्या आपल्या मनाला चटका लावून जाणाऱ्या मृत्यूच्या प्रसंगाची, पण तरीही घोरपडे घराण्याच्या अतुलनीय स्वराज्य सेवेतील ही अत्यंत हृदयद्रावक अशी हकीकत. मालोजी घोरपडेंना नक्की कोणत्या जागी ठार करण्यात आले याचा स्पष्ट उल्लेख आपल्या इतिहासात नाही. त्यांच्या शौर्यगाथेचा आणि त्यांच्या समाधीस्थळाचा शोध घेण्यासाठी मी शिमोगा, त्या परिसरातील तुंगभद्रा नदीचा काठ आणि त्याचबरोबर बेदनूरचा किल्ला यासह अनेक ठिकाणी स्वतः भेटी देऊन शोध घेतला आहे. बिदनूरला छत्रपती राजाराम महाराजांना त्यावेळी मदत करणाऱ्या केळदीच्या राणी चन्नम्मांच्या नायक घराण्यातील व्यक्तींची समाधीस्थळे किल्ल्यासमोरच आहेत, पण यात मालोजी घोरपडेंची समाधी मात्र नाही. मालोजी घोरपडेंचे वंशज कोल्हापूर जिल्ह्यातील दत्तवाड येथे वास्तव्यास आहेत. तिथे देखील घोरपडेंचा जुना वाडा आणि काही समाधीस्थळे आहेत, पण इथे देखील मालोजी घोरपडेंची समाधी मात्र नाही. खरे तर पराक्रमी आणि इतिहास प्रसिद्ध अशा घोरपडे घराण्यातील प्रत्यक्ष छत्रपतींच्या रक्षणासाठी प्राण अर्पण केलेल्या मालोजी घोरपडे या लढवय्या वीराचे योग्य स्थळी त्यांच्या शौर्याला साजेल असे उचित स्मारक उभारले गेले पाहिजे. शिवछत्रपतींनी स्थापलेल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी म्हणजेच पर्यायाने त्या काळच्या मराठी रयतेच्या सुखसमाधानासाठी आपले जीवन अर्पण करणाऱ्या अशा पराक्रमी वीरांच्या आपल्यावर असलेल्या उपकारातून काही अंशी तरी उतराई होण्यासाठी असे स्मारक होणे आवश्यकच आहे. कित्येकदा आपण म्हणतो एखाद्या ठिकाणी एखाद्या वीराची समाधी आहे, पण तिथे ना दिवा ना बत्ती ना चिरा ना पंती, पण मालोजी घोरपडेंची तर समाधीच अस्तित्वात नाही. त्यामुळे सध्याच्या आणि यापुढच्या पिढीकडे मालोजी घोरपडेंची शौर्यगाथा आणि त्यांच्या वीरमृत्यूचा प्रसंग पोहोचवण्यासाठी त्यांचे स्मारक होणे हे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या परिचितांना शेअर करा. अशीच दुर्मिळ ऐतिहासिक माहिती देणारे आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.